रामकृष्ण हरी मंडळी, मी थोडक्यात काही एक्सप्लेन करते, लक्ष देऊन ऐका. काय झालं माहिती आहे का? एकदा माझ्या तीन बहिणी आणि माझे वडील आम्ही कार्यक्रमासाठी, म्हसोबाची यात्रा होती म्हणून यात्रेसाठी सर्वजण आम्ही गेलो होतो. टू व्हीलरवर गेलो होतो. आणि काय झालं, त्या देवाचं एक तिथलं खूप मोठं असं आख्यायिका आहे की त्या देवाला गेल्यानंतर जाताना आपण काय नेलं ना, तर त्या देवाला गेल्यानंतर येताना काही घेऊन यायचं नसतं, तिथे सगळं ठेवून यायचं असतं. आपण काय नेलेलं खाण्याचं पदार्थ हे काय नेले असेल ना, ते सगळं ठेवून यायचं असतं. आणि काय झालं, अचानक आम्ही त्यावेळेस आम्ही लहान होतो, आम्हाला काही एवढं समजत नव्हतं, तेवढं ज्ञान नसेल. आणि माझी लहान बहीण वडिलांबरोबर पुढे पुढे बसली होती आणि मागे मी आणि माझी मोठी बहीण पाठीमागे बसलो होतो. आणि अचानक वडिलाच्या नकळत आम्ही खायला खायला काय त्याला म्हणता, कुल्फी किंवा चोकोबार, त्यावेळेस लहानपणी एवढं लक्षात येत नाही ना. आणि तिथून येताना आम्ही गाडीवर घेऊन आलो आणि खात होतो. आणि अचानक आम्हाला काही समजलंच नाही ना. अचानक मी माझी ओढणी गळ्याला असा, माझ्या ओढणी असते का गळ्याला असा फास लागल्यासारखं झालं आणि एक ओढणीचा पदर असा चाकात गेला आणि चाकात गेला आणि मागची बहीण पाठीमागे जाऊन पडली चालत्या गाडीतून. आणि माझं डोकं, हे डोकं आहे का, हे डोकं सगळं डांबरीला असं घासलं आणि मी खड्ड्यात जाऊन पलीकडं जाऊन पडले. अगोदर डांबरीला लांबपर्यंत घासत गेलं आणि तिथनं खाली पडले. आणि माझे वडील आणि माझी बहीण, छोटी बहीण पुढे तशीच ते गाडीवर तसेच गेले पुढे आणि आम्ही मागे पडलो. आणि अचानक माझं हाताचं इथलं हाड असं मोडलं. हे हाड माझं, हे हाड आहे ना, हे तुटलं. अशी सरळ असते ना हाताची रेषा ही पूर्ण, तशी माझी हितली रेषा अर्धीच आहे, हिथनं एवढी मोडलेली आहे. ही हाड अर्धच आहे आणि अर्धं खाली चेंबलेलं आहे. आणि हात मोडला माझा हे. आणि हाताला पण जास्त माझ्या खरचटलं आणि दुसऱ्या हाताला पण खरचटलं आणि हात माझा मोडला. त्यावेळेस मला जास्त, माझ्या मोठ्या बहिणीला जास्त लागलेलं नाही, जास्त लागलेलं नव्हतं आणि मला जास्त लागलं. आणि मला त्यावेळेस हात मोडला होता ना, त्यावेळेस मला काही कळेना की काय समजाना झालं आणि माझ्याकडं बघून माझी मोठी बहीण म्हणायची, किती लागलं हिला. ती खूप रडत होती. शेवटी तिला वाईट वाटलं, तिला पण लागलं होतं, माझ्याकडं बघून रडायची. आणि त्या अवस्थेत माझा हात मोडल्यामुळे मी म्हणायची, ही सर्वजण माझ्याकडं बघून का रडतायत, का रडतायत, मला काही झालं नाही. आणि त्यावेळेस माझं सर्व अंग बधीर झालं होतं आणि मला काही समजत नव्हतं. आणि मी म्हणायची, मला काही झालेलं नाही, मला माझ्याकडे बघून तुम्ही रडू नका, अशी मी समजूत घालत होते. आणि पटकन मला एक गाडी आली आणि त्यात टाकून नेलं आणि दवाखान्यात नेलं. आणि हाड मोडल्यामुळे दवाखान्यात जाईपर्यंत मला असं पूर्वस्थितीवर माझं बधीर झालेलं अंग असं लक्षात यायला लागलं, काहीतरी आपलं इथलं तुटले असं दुखायला लागलं हात. आणि दवाखान्यात डॉक्टरांनी उपचार करायला चालू झाली आणि तिथं हळूहळू लक्षात यायला लागलं काहीतरी दुखतंय दुखतंय. आणि माझ्याकडे बघून सर्वजण म्हणायची, किती लागलं हिला, किती लागले, पण ही कशी हसते. आणि त्यावेळेस बधीर सगळं अंग झालं ना, त्यामुळे मला एवढं लक्षात येत नव्हतं, अंग पूर्ण बधीर झाल्यामुळे. आणि डॉक्टरांनी औषध उपचार करून सर्व आईवडिलांनी पैसे जमा करून आणले आणि डॉक्टरांची भरती केली. आणि डॉक्टरांनी त्यांच्या परीने होईल तेवढा औषध उपचार केले. हे हाताला बेल्ट दिला घालायला आणि माझ्या बहिणीला पण तिच्यावर बरेचसे उपचार हे केले आणि ती व्यवस्थित झाली. आणि माझा हात मोडल्यामुळे मला बेल्ट घातला. आणि मला एवढं सांगायचं आहे की डॉक्टरांनी बिल हात मोडलेल्याचं केलं आणि डॉक्टरांनी बिल केले, एवढं एवढं मोडले, तुम्ही बिल भरा. आईवडिलांनी बिल हे दिलं आणि आम्ही घरी गेलो. आणि मी असा अचानक विचार केला, भगवंताने मला इतक्या वर्ष इतक्या दिवस मला सांभाळले आणि मला एवढे लाख मोलाचा देह दिला आणि लाख मोलाचे शरीर दिले. ह्या देहाचे मला अजूनपर्यंत भगवंताने पैसे मागितले नाहीत किंवा फोन केले नाही किंवा मेसेज केलेले नाही की मला पैसे पाठवले, मला पैसे पाठवा, मी तुमचा एवढं देह बनवलेला आहे, लाख मोलाचं शरीर बनवलेलं आहे. त्यावेळेस मला त्या माझ्या हात मोडलेल्या शरीराची जाणीव झाली की मला भगवंताने हे शरीर लाख मोलाचा देह दिलेला आहे. माझ्या शरीराचे जरी तुकडे करून जरी भगवंताला जोडे केले ना तरी हे उपकार फिटायचे नाही. जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत भगवंताला तुम्ही किती जरी कमवत असाल ना तरी भगवंताला थोडं होईना तुमच्या कमाईतून ठेवण्याचा प्रयत्न करत जावा. कारण मला त्यावेळेस जाणीव झाली, डॉक्टरांनी किती पैसे भरा म्हणून हॉस्पिटलला म्हणले एवढं बिल भरा, भरले. त्यावेळेस मला जाणीव झाली, भगवंताने अजूनपर्यंत माझा हा देह बनवताना पैसे मागितले नाहीत की मी तुला असा देह फुकट बनवलेला आहे. आणि तो तसा देह मला भगवंताने जसा बनवला आहे तसं डॉक्टरांना हे मला करताच आलं नाही. हाड जसं देवाने मला हे बनवलं होतं हाड, तसं डॉक्टरांना करताच आलं नाही. हे अर्धच हाड आहे मला, इथपर्यंत इथपर्यंत हाडं नाही, अर्धं चेंबलेलं आहे. त्यावेळेस मला ह्या भगवंताची जाणीव झाली आणि हा फुकट आपल्याला श्वास दिलेला आहे भगवंताने, जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत हा श्वास फुकट दिलेला आहे. हा जर श्वास आपला बंद पडला तर आपल्या शरीराची सर्व गती बंद पडेल. त्यामुळे हे भगवंताने आपल्याला किती लाख मोलाचं शरीर दिलेले ह्याची जाणीव नेहमी ठेवा. रामकृष्ण हरी. हे ह्या माझ्या स्वतःच्या आयुष्याबद्दल घडलेली कथा मी थोडक्यात एक्सप्लेन केलेली आहे. थोडक्यात इतकंच. तुम्ही किती पैसे कमवा, किती बी काय करा, गाडे घ्या, बंगले बांधा, इस्टेट कमवा, लाखाने पैसे कमवा, पण शेवटी येताना काही आणायचं नाही, जाताना काही न्यायचं नाही. आपण कशासाठी आलो हे जीवन कळण्यासाठी आणि ह्यातून काय घेतलं पाहिजे हे कळण्यासाठी हे लाख मोलाचे शरीर दिलेलं आहे. आपल्याला भगवंतानी काहीतरी जबाबदारी पार पाडण्यासाठी पाठवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कुठे जरी गेला ना तर तुमच्याच्यानं काही नाही झालं ना, कोण गरीब असतो, कोण श्रीमंत असतो. त्यामुळे होता होईल तेवढं भगवंतासाठी थोडे का होईना कमाई तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करा. रामकृष्ण हरी. आयुष्यातून एवढंच करा. धन्यवाद. माझ्या एवढा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर केला. लवकर लवकर कमेंट करा, सबस्क्राईब करा, कळवा. आणि मी कसं माझं मत मांडलेलं आहे ते तुम्ही माझा व्हिडिओ कुठपर्यंत गेला आहे, कोणी कोणी हा व्हिडिओला पाहिलेला आहे हे कमेंटद्वारे कळवा. कुठून कुठून तुम्ही पाहत आहात हे नक्की कळवा. धन्यवाद. मी कोणाला दोष देत नाही, माझा स्वतःचा पर्सनल अनुभव शेअर केलेला आहे. धन्यवाद.